शुभ सकाळ सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर तुम्हाला आज माझा किचन पूर्ण रिकामा दिसतोय. तर आज आहे ना मी किचन आवरायला काढलेलं आहे. सगळं सामान आहे ना किचनमधलं, डब्बे वगैरे, तर सर्व रिकामं करून बाहेर घासायला ठेवलेलं आहे. तर मी कधी किचनमध्ये भांडे घासत नाही. जास्त भांडे असले तर आम्ही ओट्यावरच घासून सुकवतो. आणि आता आहे ना मी तुम्हाला आहे ना किचन घासताना दिसते. तर किचन आहे ना खूप तेलकट झालेला होता, कारण की ना आता सीझन चालू आहे ना चकली वेपर्स त्याचा, तर त्यामुळे घरात जास्त लक्ष द्यायलाच नाही भेटत आहे. तर आज बंद होतं, त्यामुळं म्हटलं चला थोडंसं आवरून घेऊ घरातलं. तर मी आज सकाळी सकाळी ना पूर्ण किचन रिकामं केलं होता. तर किचन रिकामं करायला पण भरपूर वेळ लागतो. तर माझे 1.5 ते 2 तास किचन पूर्ण एक एक वस्तू काढण्यात, रिकामा करण्यातच जातो. आणि त्यानंतर मी किचन घासायला घेतला होता. तर आता आहे ना मी सगळं किचन घासून घेते. वरती ना मोठे डब्बे ठेवलेले असताना तिथं पण भरपूर धूळ होती. तर किचनला आहे ना मी ना किचनची स्टाईल घासण्यासाठी विम जेल, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि आपला खाण्याचा सोडा असतो ना, तर ते लावून थोडंसं भिजत ठेवलं होतं. त्यामुळे आहे ना किचन एकदम चकाचक निघतो. तुम्हाला आहे ना किचनवर ना दोन स्टीलच्या मांडण्या दिसत असेल, तर ना त्या आहे ना खूप तेलकट होतात, कारण की ना आपण जी काही भाजीची फोडणी देतो ना ती सगळी तेलाची वाफ आहे ना त्याच्यावर बसती आणि स्टाईलवर पण बसती. पण समोरच गॅसच्या समोरच ना आमच्या खिडकी आहे, त्यामुळे जास्त काही तेलकट होत नाही किचन. पण म्हणजे असं असतं भरपूर वेळेस, तर कधी कधी खिडकी पण बंद असते, तर मग ते तेलकट होतं. तर त्याच्यासाठी ना मी त्याला विम जेल आणि मीठ सोडा लावून ठेवलेला होता, तर त्याने खूप छान निघाली. तर एकदम चमकायलाच लागले होते. तर तुम्ही बघू शकता. तर मी सगळं आता घासून घेतलेलं होतं आणि आता आहे ना वरून पाणी टाकून घेतलेलं होतं. आणि गॅसवर पाणी पडू नये म्हणून आहे ना मी आहे ना निळा कागद गॅसवर पूर्ण झाकून ठेवलेला होता, कारण की ना गॅसच्या बर्नरमध्ये पाणी जर गेलं तर ते खराब होतात आणि लगेच चेंज करावे लागतात. त्यामुळे ना मी गॅस पूर्ण झाकून ठेवलेला होता. तर काढल्यानंतर एक थेंबभर पण पाणी नव्हतं त्यामध्ये. तर आता आहे ना मी खिडकी घासून घेत होते. तर खिडकीमध्ये पण आहे ना खूप असं तेलकट तेलकट झालेलं होतं. तर मी ना ते घासून घेत होते. तर खिडकी रेग्युलर मी खालची पट्टी रोज घासतेच, कारण की किचन घासताना आहे ना ती पुसल्या जाती, घासल्या जाते, त्यामुळे तिथे काही जास्त तेलकट नव्हतं. पण जे आपली जाळी असते ना त्याच्यामधून हवा वगैरे येते ना, तर ती जास्त तेलकट होऊन जाते.
तर खिडकीची जाळी ना मी आपली तारेची घसणी असते ना त्याने घासायची, कारण की ना आपली जाळीला आहे ना खूप धूळ असते, ते आपल्याला दिसत नाही, पण आपण जसं घसू ना तसं तसं त्याचा मळ निघतो बाहेर. तर तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. तर मी जसजशी खिडकी घासत होती ना तस तसा तशी धूळ त्यामधून निघत होती. तर त्यामधून सगळं धुळीचं पाणी निघत होतं. तर ना मी ना भरपूर सारी निरमा टाकली होती खिडकी घासण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती छान खिडकी निघालेली होती. तर मी ना पूर्ण किचनवर चढली होती. तर इकडच्या साईडची मांडणी ना घासायची राहिलेली होती, तर तिला पण मी विम जेल आणि मीठ वगैरे लावून ठेवलेलं होतं. खूप छान निघाली त्याने, कारण की इकडची मांडणी जास्त खराबच नव्हती. गॅसजवळ गॅस थोडासा लांब आहे ना तिथून, त्यामुळे इकडची काही जास्त खराब नव्हती. तिकडचीच मांडणी थोडीशी चिकट झालेली होती. तर ही ना खोलता येत नाही, ती कायमची फिट केलेली आहे ना ड्रिल मशीनने, त्यामुळे ती निघत नाही, त्यामुळे ती अशीच घासावा लागते.
तर इकडच्या मांडण्यांवर पण आहे ना छोटे डबे असतात, तर त्या काही तेलकट नव्हत्या, पण धूळ असते ना, त्यामुळे मग मी धुवून घेतल्या त्या आणि घासून पण घेतल्या. आणि ना तेलाचा डब्बा आहे ना मी त्यांच्या तिथेच खाली ठेवते ना, तर तिथे खूप तेलकट झालेलं होतं. तर पेपर टाकलेला होता मी, तर तरी पण तेलकट झालेलं होतं, कारण की आपण तेल काढताना थोडंसं तेल ओघळल्याच जातं. तर तिथं थोडं तेलकट जागा झालेली होती ना, तर ते पण घासून घेतलं. आणि फ्रीज खाली पण आपलं काही जास्त घासणं होत नाही, तर फ्रीज माझं इथे कोपऱ्यात असताना तर मी ते पण घासून घेतलं तिथली जागा. फ्रीज काढलेलं होतं ना मी जरा वेळ, त्यामुळे. तर आता फ्रीज पण साफ करायचं होतं. आणि वायफरनी मी पहिले ना पाणी काढून दिलं, कारण की नंतर मग ते कोरडं होऊन जातं ना लवकर, मग भांडे पटकन लावता येतात, त्यामुळे पहिले मी वायफरनी पाणी काढून घेतलं. आपल्या आहे ना किचन खाली ना कप्पे असतात ना, तर ते पण मी घासून घेतले, कारण की तिथे माझं सामान असतं. तर बेसिंगचा पाईप जो असतो ना त्यावर पण धूळ साचलेली असते, तर तो पण साफ करून घासून घेतला. तर आम्ही बेसिंगला नाही नाही टाकत, तर पाईपच टाकलेला आहे, कारण की ना नळी असते ना ती प्लास्टिकची असते आणि तिला आहे ना लवकर चीर पडते, खराब होते. त्यामुळे ना मग आम्ही ना खोल फिटिंगचा पाईपच फिट केलेला आहे. आमची मोटर आहे ना तुम्हाला घरात दिसत असेल, तर ती कायमची तिथंच फिट केलेली आहे, तर काढता येत नाही ती. तर कनेक्शनच नळाचं तिथे, तर किचनच्या खालीच मोटर आहे, तर मोटरीखाली पण आहे ना आपल्याला झाडता येत नाही, तर खूप घाण असते. तर मी तिथनं पण पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यामुळे ना प्रेशरने ना सगळी घाण निघून जाते, धूळ धाळ जी काही असते ना ती सगळी पण निघून जाते. ज्यावेळेस आपण सिलेंडर घेतो ना त्यावेळेस त्याच्यावर पहिले बाहेरूनच पाणी टाकून घ्यायचं, कारण की ना सिलेंडरच्या खाली ना जी कड असते ना त्यामध्ये कधी कधी ना झुरळ असतात. तर बाहेर असल्यावरच सिलेंडरवर पाणी टाकून मगच ते घरात घ्यायचं. तसं तर आमच्या आई आहे ना सिलेंडर धुतल्याशिवाय कधीच घरात घेते नाही. तर त्यांचं पण तिकडे ना आवरायचं काम चालू होतं, त्या पण मला आहे ना मदत करत होत्या. त्यांनी पण सगळे डबे वगैरे मला सामानाचे पूर्ण भरून दिले होते, घरात आणले होते आणि त्या पण सामान लावू लागत होत्या. आणि आत्ता आहे ना मी इकडे फ्रीज साफ करते. तर फ्रीज आहे ना मी पूर्ण रिकामं केलेले होतं आणि मी ज्यावेळेस पण घर धुते ना त्यावेळेस मी फ्रीज धुवूनच घेते स्वच्छ पाण्याने, कारण की ना मग फ्रीजचा आहे ना वास वगैरे येत नाही, त्यामुळे ना फ्रीज मी एकदम स्वच्छ असं घासून घेत होते. तर तारेच्या घसणीने कधीच फ्रीज घासायचं नाही. आपली कापडी घसणीच यूज करायची आणि ना निरमा किंवा साबण, विम जेल असं काहीच वापरायचं नाही, कारण की नंतर ना फ्रीजमधल्या वस्तूंना त्याचा वास लागू शकतो. त्यामुळे ना फक्त घसणीने ना मधून घासायचं, नंतर बाहेरून तुम्ही विम जेल वगैरे लावलं ना तरी पण चालेल. फक्त मधून आहे ना साबण वगैरे असं काही लावायचं नाही, कारण की आपण दूध वगैरे फ्रीजमध्ये ठेवतो ना तर त्याचा वास त्याला लागू शकतो. त्यामुळे तर मी आता बाहेरून पण फ्रीज मस्त घासून घेत होते, कारण की शिवांशू आहे ना चिकट हात फ्रीजला लावतात, फ्रीज उघडतात. आता उन्हाळा आहे त्यामुळे ना थंड फ्रीजमध्ये असतंच कायम, तर त्यांना सवय आहे कंटिन्यू फ्रीज उघडायची. त्यामुळे ना फ्रीजचा दरवाजा ना खूप खराब करतात ते. तरी मी रेग्युलर वरच्यावर पुसतच असते ते, त्यामुळे एवढं काही खराब होत नाही. तरी पण लहान मुले घरात असले की तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर आता माझं आहे ना फ्रीज क्लीन करून झालेलं होतं आणि मी फ्रीजमधलं पाणी पण काढून दिलेलं होतं आणि आता फ्रीजच्या जागी लावून दिलेलं होतं. आणि नंतर या साईडची भिंत घासायची बाकी होती, तर बोर्ड वगैरे भिंत वगैरे सर्व घासून घेतलेलं होतं. तर लाईट बंद केलेली होती म्हणून मी बोर्डला हात लावला, नाही तर ओल्यामध्ये ना बोर्डला हात लावायचा नसतो असं आई कायम ओरडत असतात. पण मी थोडं लाईट नव्हती, लाईट बंद केलेली होती ना, त्यामुळे मग बोर्ड आहे ना खूप तेलकट हात लागून काळा झालेला होता ना, तर ह्या साईडचे दरवाजे आणि भिंत आहे ना घासून घेत होते मी. तर आता इकडची साईड राहिली होती घासायची, तर तेवढी घासल्यानंतर ना पाणी काढून द्यायचं आणि फरशी घासायची राहिलेली होती. तर आता आहे ना मी इकडची फरशी धुवून घेणार होती. तर मोकळं पाणी टाकून फरशी धुवून घ्यायची म्हणजे ना मी घासून घेतलेली होती फरशी, कारण की ना कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये ना खूप अशी धूळ धूळ गेलेली होती. तर मी सगळी घासणीने ना घासून घेतलेली होती आणि नंतर धुण्यासाठी.
एक ताई आमच्याकडे ना चकल्याला करायला आणि त्याला मदत येतात ना, त्यांना सांगितलेलं होतं मी. तर त्या मला भांडी घासायला ना मदत आलेल्या होत्या. तर त्यांनी भांडे घासून ना उन्हामध्ये पालथे वगैरे घातलेले होते आणि आई आहे ना नंतर ते मध्ये आणून ना त्या डब्यांमध्ये सगळं सामान व्यवस्थित भरून ठेवत होत्या. किराणा वगैरे सर्व व्यवस्थित भरून ठेवत होत्या आणि मी लावायचं काम करत होते. तर आईंनी ना सगळे डब्बे मस्तपैकी पॅक केलेले होते. तर त्यांना आहे ना गुडघ्यांचा आहे ना, तर आई आहे ना एक एक वस्तू नीट करून व्यवस्थित करून मग भरत होत्या डब्यांमध्ये. आणि अंशूचं चाललं होतं मध्ये लुडबुड लुडबुड करायचं काम. तर बघू शकता तुम्ही. तर आता आहे ना मी किचनमधलं संपूर्ण सामान लावून दिलेलं होतं. तर कसा दिसतोय किचन नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी आज घर पण कसं आवरलं ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी तुम्हाला सगळं किचन रूम दाखवते आता मी कसा स्वच्छ केला आहे ते. तर चला बघा आता माझा किचन रूम मी कसा स्वच्छ केला आहे ते. मी आवरलेलं दिसतच असेल. तर आत्ता आहे ना आम्ही निघालो आहे लग्नाला. तर माझ्या आहे ना फुई सासूंच्या मुलीचं लग्न आहे, तर आम्ही सगळे पण लग्नासाठी निघालो आहे. आणि अरुणाताई, प्रियंका, सौरभ ते पण आले, तर ते बसले पुढच्या रूममध्ये. तर चला, आणि आजचा माझा लुक आहे ना तुम्हाला कसा वाटतं हे नक्की सांगा. अंशूचा पण लुक दाखवते मी तुम्हाला. अंशू पण खूप छान रेडी झाली आहे मस्त. तर आता सौरभ पण आले, ताई पण आले. साडी लई छान दिसतीये, चमचम करते एकदम छान आहे, छान आहे. प्रियंका पण आलेल्या होत्या. तर प्रियंका आणि मिस्टर बोलत होते, पण आवाज खूप येत होता, त्यामुळे मग मी म्यूट केलं आहे. आणि ना आता आम्ही चाललेलो होतो लॉन्सला. तर लक्ष्मी नारायण ह्या लॉन्सला आहे ना लग्न होतं. तर आता तिकडेच चाललेलो होतो आम्ही, प्रियंका, अरुणाताई. तर संध्याताईन त्या ना येऊन बसलेल्या होत्या. तर सगळ्या आत्या, नानी त्या सगळ्या आलेल्या होत्या. तर सगळ्या बसलेल्या होत्या आणि आई आहे ना अगोदरच आल्या होत्या. जयाताई पण आत्ताच आलेल्या होत्या आणि आई दादांसोबत अगोदर आलेल्या होत्या.
खूप छान लग्न सोहळा पार पडला. तर गर्दी पण भरपूर होती, त्यामुळे ना लग्न एकदम छान झालं.
या आहे ना माझ्या आहे ना नाशिकच्या सासूबाई आहेत, तर त्याही लग्नासाठी आलेल्या होत्या. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर त्या आहे ना आमच्याकडे जास्त कधी सिन्नरला येत नाही, पण आल्या तर कधी येतात घरी. तर आता इकडे ना सगळी गप्पांची मस्त मैफिल रंगलेली होती. अरुणाताई, जयाताई, प्रियंका, आई, आत्या, आत्याच्या सुनबाई हे सगळे मस्त गप्पा मारत होते. मी पण होते. आणि जयाताईंचं इकडे मस्त फोटोशूट चाललेलं होतं आणि अंशू म्हणत होती, मम्मा माझी रील काढ, मी पळत येते. तर ह्या ताई.
बाय. या तुम्ही आता निवांत. पिलू हाय कर, हाय. अंशूकडे बघायचं काम चालू आहे त्याचं.
तर आता अरुणाताई, प्रियंका आम्ही सोबतच जाणार होतो. सगळे मिस्टर घ्यायला येत होते, तर ते जेवण केल्यानंतर घरी गेले होते. तर साक्षी आणि सौरभ पण भेटले आम्हाला इकडे.
ते गेले होते घरी, परत आले घ्यायला. झोप आली काय?
झोप लागली हा ना, लय झोप लागली.
थकले काय?
लय थकलोय लय.
खूप जास्त. हा.
तुम्ही करते आराम, मला लय त्रास होतो.
बापरे, बघा ना सगळ्यांनी ऐका काय म्हणताय मिस्टर.
हा? मला ड्रायव्हर बनवते का तुम्ही? याला घरी सोड, त्याला घरी सोड.
जावई आलंय प्रियंकांना घ्यायला.
एवढं पुण्य.
मॅडम, हो मॅडम.
हे बाई, इतके मसाले भात, बुंदी, उसळ एक नंबर.
सई पळाली.
आम्हाला घरी यायला ना भरपूर उशीर झालेला होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.